गारगोटी -शिवडाव रस्त्याच्या दोन्ही बाजू पट्ट्यांवर गवत, झुडपं वाढली आहेत. या पट्ट्या काही ठिकाणी खचल्यानं वाहतुकीला अडथळा होत असून अपघातही घडत आहेत. त्यामुळे संबंधित ठेकेदारानं रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष देऊन त्वरित बाजूपट्ट्या दुरुस्त कराव्यात अशी मागणी वाहनधारकातून होतीये. गारगोटी ते शिवडाव हा सुमारे पन्नास किलोमीटरचा रस्ता नव्यानं करण्यात आलाय. या कामासाठी सुमारे एकशे वीस कोटी रुपये खर्च करण्यात आलेत. मात्र रस्ता झाल्यापासून या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीकडे संबंधित ठेकेदारानं दुर्लक्ष केलंय. या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या बाजूपट्ट्यांवर गवत आणि झुडपं वाढली आहेत. त्यामुळे समोरून वाहन आल्यानंतर रस्त्याच्या बाजूला वाहन घेताना गैरसोय होतीये. त्यातच तांबाळे इथल्या महिला साखर कारखान्याची ऊस वाहतूक सुरू आहे. बिद्री साखर कारखान्याची ऊस वाहतूक सुरू होईल. या दोन्ही साखर कारखान्यांच्या वाहतुकीबरोबरच इतर चार चाकी मोटरसायकल वाहनांचीही वर्दळ मोठ्या प्रमाणात सुरू असते. या रस्त्यावर छोट्या मोठ्या अपघातांची संख्याही वाढली आहे. यामध्ये काहींना गंभीर दुखापत झाली तर काही जणांना जीव गमवावा लागलाय. याबरोबरच ठिकठिकाणी संरक्षणासाठी लावलेले बॅरिकेड्सही तुटले आहेत, तर काही ठिकाणचे चोरीला गेलेत. संबंधित ठेकेदारानं या रस्त्याच्या बाजूपट्ट्यांची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवाशांसह वाहनधारकातून होतीये.